गणेशोत्सवासारखा मोठा सण तोंडावर असताना आता एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या या संपाला शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पाठिंबा असल्याची प्रतिक्रिया रत्नागिरीचे जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार संजयराव कदम यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी ग्रामीण भागातील बस सेवा रद्द करून केवळ टाळ्या वाजवण्यासाठी चाळीस गाड्या सोडल्या, त्याचे पैसे शासनाने भरले असतील तर शासनाचा निषेध, असं देखील माजी आमदार संजयराव कदम यांनी म्हटलंय. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांनी खेड येथील बस डेपोला भेट देत येथील आगार प्रमुखांना चांगलं धारेवरती धरलंय.
नाही, पण कसं तुम्ही ऐका ना, तुम्ही जे आम्हाला जे जे बोलताय की नाही ते बरोबर आहे.
तुमच्यावरती बघा, तुमच्यावरती ऐकून ऐकून घ्या, तुमच्यावरती अवलंबून आहे हे सगळे प्रवासी.
तुम्ही आता जे आरोप माझ्यावर करताय ना, ऐका साहेब, ते जे माझ्यावर आरोप करताय ना ते तुम्ही तसे आरोप करू नका.
तुमचा काय झक मारा, तुमचा संप करा नका नका करू.
मी काय तुम्हाला सांगितलं, हा विषय ऐका, शासकीय कार्यक्रम होता, शासकीय कार्यक्रम होता, शासकीय कार्यक्रम.
परवा चाळीस गाड्या कोणी सोडल्या? आरोप नाही करा. परवा चाळीस गाड्या कुठे काय आषाढी कसला शासकीय कार्यक्रम होता? शाळा यातल्या शाळेतल्या मुलांना ठेवून शाळेतल्या मुलांना ठेवून काय कसला वाद कसला आला?
नका साहेब, आपला वाद नको, कृपया वाद नको. साहेब, नका, राहू दे ना विषय, कशाला करायचं नाही सांगतो तुम्हाला.
अरे बाबा, वाद कसला आला? चाळीस गाड्या काय शासकीय कार्यक्रम, त्या अंगणवाडी बाहेर टाळ्या वाजवा नेलेल्या, हा शासकीय कार्यक्रम झाला. चला, शासकीय कार्यक्रम त्या शासनाने पैसे भरले आम्हाला दाखवा, आम्ही त्याच्यावर निषेध करतो. शासनाचा कार्यक्रम आहे, हे करून घ्या, रेकॉर्डिंग करून घ्या की तो परवाचा जो कार्यक्रम होता, मुख्यमंत्री टाळ्या वाजवला, शासकीय कार्यक्रम ठेवला होता. इथे सगळी शाळेतली मुलं ही इथे येऊन बसली होती, त्यांचा घ्या स्टेटमेंट. तो शासकीय कार्यक्रम होता, टाळ्या वाजवायला मुख्यमंत्र्याला कोण नव्हतं.
एक गा- एक गाडी नाही होती त्या दिवशी, एक गाडी नव्हती. ठीक आहे, मी प्रयत्न करतो, जेवढ्या मला सोडता येईल तेवढ्या मी नक्की अं, आता सोडतो गाड्या.
काय प्रशासन चालू आहे?
हं?
नाही, प्रयत्न नक्की ह्याच्यात होत नाही.
नक्की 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 सोडल्या आम्ही गाड्या, सकाळपासून आम्ही गाड्या सोडलेल्या.
तुमच्या मुळातच पहिल्या गाड्या आहेत ना, सकाळ ही सगळी सगळी इथं पालक बसले तिथं, जा जा प्रत्येक गाडी सोडा त्याला.
हो, अहो सकाळ स- संपूर्ण बंद झालेलं नाही, जसे आता मला उपलब्ध होती त्याप्रमाणे मी गाड्या सोडतोय.
तुम्ही तुमच्या मनाचा कारभार झालाय, तुम्हाला उपलब्ध होतील तेव्हा करायचं, नसेल तेव्हा आपलं चाललंय.
हा, क- कर्मचारी उपलब्ध झाल्याशिवाय मी गाडी सोडू शकत नाही ना कदम साहेब.
हा, मग तुमच्या कर्म तुमच्या एसटीच्या गलतान कारभारामुळे आज आमच्या प्रवाशाला त्रास होतो. आज महाराष्ट्र राज्यामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांचा ड्रायव्हर, कंडक्टर, कंट्रोलर या सगळ्या एसटी कर्मचारी संघटनेचा संप सुरू आहे. हा संप त्याच्यामध्ये सुरू झाल्यामुळं खेड एसटी स्थानकामध्ये मी आता त्या एसटी स्थानकामध्ये विद्यार्थी आलेले आहेत, प्रवासी आले आहेत, काही प्रवाशांनी रिझर्वेशन केले, ते प्रवासी सगळे त्यांचं सामान या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि मग हे सगळं होत असताना आज एसटी कर्मचारी कामावर नसल्या कारणानं प्रचंड ताण एसटी वरचे त्या ठिकाणी कर्मचारी नसल्यानं विद्यार्थी, पालक वर्ग, बाहेर येणार जाणारा कर्मचारी वर्ग, कामगार वर्ग हा इथे एसटी मध्ये येऊन थांबलेला आहे. आणि म्हणून सरकार एका बाजूला नव्या नव्या घोषणा करतोय, त्याच्या बजेटमध्ये आमच्याकडे तरतूद नाही म्हणून या लोकांना सातत्यानं दरवर्षी मोर्चे काढत असताना सुद्धा एसटी वाल्यांना झोलवतोय. आणि मग त्यांना एसटी वाल्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या नाही. एसटीचा कर्मचारी चोवीस तास त्याच्यामध्ये गाडी चालवतो ड्रायव्हर, गाडीवरती त्याच्या स्टेअरिंगवरती नियंत्रण असतंय आणि मग तो विचलित होऊन मग त्याला चांगला पगार राज्य शासनाप्रमाणे दिला पाहिजे. शिक्षकाचा पगार हा एस टीच्या कर्मचाऱ्याला, ड्रायव्हरला मिळाला पाहिजे. मंत्रालयाचा कर्मचाऱ्याचा पगार जो खुर्चीत बसून आहे तो पगार आमच्या एस टी ड्रायव्हर कंडक्टरला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने जे राज्य सरकारचे जे धोरण आहे जे पगार देण्याचं, ते धोरणाची मागणी या ठिकाणी एस टीचे कर्मचारी करतायत आणि म्हणून त्यांचा आदेश मागण्या पूर्ण होत नाहीत. निवडणुकीच्या तोंडावरही राज्य शासन फक्त घोषणा करते. आमचा तर या ठिकाणी ह्या एस टी कर्मचाऱ्यांना आजच्या संपाला पाठिंबा आहे, परंतु त्या एस टीच्या मागण्या या ठिकाणी सरकारने दिल्या पाहिजेत. नाही दिल्या तर प्रवासी हे रस्त्यावरती उतरतील आणि सरकारचा त्याच्यामध्ये निषेध करतील.